SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे सारथ्य करणारे तालुक्यातील मनेगाव येथील ST महामंडळाचे चालक प्रदीप गांजवे व श्रीकांत कदम यांना चिठ्ठी पद्धतीने हा मान मिळाला आणि अनपेक्षितपणे त्यांची आषाढी एकादशीची पंढरपूरची वारी घडली. यामुळे मनेगावकरांची वर्षानुवर्षाची वारीची परंपरा अबाधित राहिली. या आनंद पित्यर्थ या दोघांचा सत्कार येथील राष्ट्रवादीचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस राजाराम मुरकुटे व येथील भजनी मंडळाच्या वतीने करण्यात आला. कोरोनासारख्या महामारीच्या काळात पंढरपूर येथील आषाढी एकादशीची यात्रा रद्द झाल्याने जगभरातून विठुरायाच्या दर्शनासाठी येणाऱ्या असंख्य भाविकांची निराशा झाली. मानाच्या प्रमुख 7 पालख्या शिवशाहीने पंढरपुरात आणून धार्मिक सोहळा मोजक्या वारकऱ्यांच्या उपस्थितीत पार पाडण्याचे प्रशासनाचे नियोजन होते. त्यानुसार श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांची पालखी शिवशाहीने पंढरपुरात नेण्यात आली. तिचे सारथ्य करण्याचा मान मनेगाव येथील या दोन्ही भूमिपुत्रांना मिळाल्याने मनेगाव येथील वारीची शेकडो वर्षाची परंपरा अबाधित राहिली. गावच्या वारकरी भजनी मंडळाने जपलेली वारी यापूर्वी कधीही खंडित झालेली नव्हती. येथील ज्येष्ठ वारकरी हरिभक्त पारायण कुंडलिक महाराज सोनवणे यांनी त्यांचे सहकारी पंढरपूर येथून आल्यानंतरच देह सोडला होता. त्यामुळे भजनी मंडळाची ही परंपरा कायम राखली गेली. अशा या पुण्यवान भूमीची वारीची परंपरा कोरोनासारख्या कालावधीत अबाधित राहिली म्हणून राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे, सरपंच स्वप्नाली सोनवणे, जगदीश सोनवणे, अण्णा सोनवणे, रामा बुचुडे, ॲडव्होकेट संजय सोनवणे, राजेंद्र सोनवणे, मदन बैरागी, जगन खोळंबे, भाऊसाहेब सोनवणे, सोमनाथ सोनवणे, नरहरी सोनवणे, संदीप झेडगुले, दीपक गायकवाड, शिवाजी सोनवणे, विलास सोनवणे, परशुराम सोनवणे यांच्या उपस्थितीत या दोन्ही भूमिपुत्रांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
सर्वांना रामकृष्ण हरी. आत्ताच परवाच्या दिवशी आपलं कुलदैवत पांडुरंग परमात्मा यांची वारी परवाच्या दिवशी झाली. त्या वारीला महाराष्ट्र शासनानं इतर भाविकांना बंदी केली होती, पण आपल्या गावचं भाग्य असं आहे की त्या वारी आपल्या गावची वारी चुकलेली नाही. त्याचं कारण असं आहे की निवृत्तीदादांच्या ज्या पादुका होत्या त्या पादुका पंढरपुरापर्यंत नेण्याचं भाग्य आपल्या गावच्या दोन सुपुत्रांना लाभलं. त्यामुळं आपल्या गावची वारी ही अबाधितपणे सुरू राहिली. म्हणतात माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, म्हणजे ही मिरासी ह्या दोन सुपुत्रांनी चालू ठेवलेली आहे. ते दोन सुपुत्र म्हणजे एक प्रदीप शंकर गांजवे आणि दुसरे श्रीकांत कदम. ह्या दोघांनी निवृत्तीदादांच्या पादुका पंढरपुरात नेऊन पांडुरंगाचं दर्शन घेऊन ते पुन्हा परत माघारी आपल्या गावात दाखल झालेले आहे. त्यामुळं आपल्या गावाचं खरंच भाग्य आहे की हा आनंद व्यक्तच करता येत नाही. कारण असं आहे की कुणालाही सगळेजण घरी होते आणि फक्त हे दोघं जणच परमेश्वराची त्यांच्यावर असलेली कृपा, त्या कृपेमुळं त्या दोघांना खरं हे भाग्य लाभलेलं आहे. चांगलं काम केलं, त्या चांगल्या कामाचं शाबासकी किंवा आदरातिथ्य जे आहे ते या ठिकाणी आपण करणार आहोत.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत पांडुरंग यांची जी आषाढी एकादशीची जी वारी असते, त्या वारीच्या निमित्तानं लॉकडाऊनमुळं ही वारी बंद होते की काय अशी प्रत्येकाला काळजी वाटत होती. परंतु आपल्या गावातील ST महामंडळातील कर्मचारी प्रदीप गांजवे आणि श्रीकांत ST महामंडळाकडून यांना ही वारी पंढरपूरपर्यंत पोहोचवायचं काम यांच्याकडे आलं होतं आणि या दोघांनी ते काम अगदी व्यवस्थित केलं. त्याबद्दल मनेगाव त्यांचा अक्षरशः ऋणी आहे, कारण आपली वारी ही बंद झाली नाही तर आपली वारी पूर्ण झाली. त्यामुळं आपण सर्व मनेगावचे ग्रामस्थ त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
या महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं आराध्य दैवत पांडुरंगच्या कृपेनं ही आज आपल्या देशामध्ये किंवा जगामध्ये कोरोनाचा एवढा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होता आणि आपल्या सर्वांना असं वाटत होतं की वारी बंद होते की काय, परंतु आपल्या गावचे सुपुत्र प्रदीप गांजवे आणि कदम या दोघांनाही ST महामंडळातर्फे आपल्या त्र्यंबकेश्वरच्या ज्या पादुका आहेत त्या पादुका घेऊन जाण्याचा मान मिळाला. त्याबद्दल मी मनेगाव ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि
आवडी पंढरपुरा नयनगुडी ही आत्मविश्वासानं मनेगावकरांचं एक वेगळं स्थान आहे. अर्थात एक छोटीशी गोष्ट आहे, गोष्ट म्हणण्यापेक्षा हकीकत अशी आहे, पुंडलिक बाबा या ठिकाणी होऊन गेलेत. आपल्या मरण्याच्या कालावधीमध्ये आषाढ एकादशी होती आणि त्यावेळेस त्या सर्वांना वारकऱ्यांना सांगितलं होतं की तुम्ही वारीहून जाऊन आल्यानंतरच माझा मृत्यू होईल. अशा स्वतःच्या मृत्यूची हकीकत खरी सांगणारे माणसं या ठिकाणी जन्माला येऊन गेलेत आणि अशा पावनभूमीतील वारी खंडित होणं हे भगवंताला देखील मान्य नव्हतं. आणि म्हणूनच की काय आपल्या गावातील आमचे साडू, आमचे मित्र प्रदीप गांजवे आणि श्रीकांत कदम यांना चालक सारथी म्हणून जो काही मान मिळाला आहे तो आपल्या गावासाठी अतिशय अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. आणि यांच्या निमित्तानं आपल्या गावातली वारी खंडित झाली नाही हे खूपच आणि खूपच अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. आम्ही जरी गेलो नाही पण आमच्या या सारथ्यांना जो मान मिळाला तो या गावातल्या जे काही वारकरी होऊन गेलेत यांचीच पुण्याची बाजू आहे असं मला वाटतं.
कुलदैवत आज या कोरोनासारख्या प्रादुर्भावाच्या काळात आपल्या मनेगावचं खरंच भाग्य आहे की जे आपल्या मनेगाव म्हणजे जे तालुक्याला महाराष्ट्राला दिशा दाखवणार गाव आहे, अशा या गावासारख्या गावातून आपली जी 100 वर्षापूर्वी जी चालत आलेली वारी ती खंडित होती का काय, पण परमेश्वरालाच काळजी की आपल्या गावची वारी, आपल्या गावचे दोन सुपुत्र प्रदीप गांजवे आणि श्रीकांत कदम यांनी जी वारीचा वारसा असाच पुढं चालू ठेवला, त्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या गावाचं नाव रोशन झालं. आज कोणालाही त्या पंढरीमध्ये जायला परवानगी नसताना आज मनेगावसारख्या या गावातून, छोट्या गावातून आज आपल्या वारी पूर्ण झाल्याचा सर्व तालुक्यासहित गावासहित सर्व महाराष्ट्राला आनंद झालेला आहे. अशा या दोन या पादुका नेणाऱ्या चालक सारथींचं मी मनेगाव पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, वारकरी संप्रदाय असू, ग्रामपंचायत असू व सर्व आमच्या गावच्या सर्व या ग्रामस्थ संस्थांच्या त्या मार्फत मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
ग्रामस्थांचा आभारी आहे. या ग्रामस्थांच्या पायाच्या पुण्याने किंवा या गावची काहीतरी अखंडित परंपरा खंडित नाही हो म्हणून सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज यांच्या कृपेने व प्रभू विठ्ठलाच्या आशीर्वादाने आमची जी निवड झाली त्याबद्दल मी निवड झाली व जो सत्कार झाला आमचा त्याबद्दल मी ग्रामस्थांचे व भजनी मंडळाचे पूर्ण पूर्ण आभारी आहे.
या महाराष्ट्राचं वारकरी संप्रदायाचं दैवत आमचा विठ्ठल आणि या विठ्ठलाच्या आषाढी एकादशीनिमित्त संपूर्ण जगामध्ये ज्या कोरोना नावाच्या रोगानं थैमान घातलं त्या रोगाच्या पार्श्वभूमीवर या वर्षीची आषाढीची वारी संपूर्ण वारकरी संप्रदायाची या ठिकाणी झाली नाही. परंतु या पार्श्वभूमीवर आपल्या मनेगावचं भाग्य आहे का वारी जरी झाली नाही, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातून ज्या काही मोजक्या 9 ते 10 पालख्या आहेत, त्यातून सर्वात महत्त्वाची जी पालखी आहे ती संत निवृत्तीनाथांची पालखी. आणि ज्या संत निवृत्तीनाथांची पालखी या ठिकाणाहून त्र्यंबकेश्वर इथून पंढरपूरला नेण्याचा जो मान भेटला तो या ठिकाणी माझ्या कुटुंबातील एक प्रदीप गांजे आणि दुसरे माझे बांधभाऊ श्रीकांतजी कदम यांना तो नेण्याचा चिठ्ठी पद्धतीने त्यांना संपूर्ण महाराष्ट्रामधून त्यांना जो मान भेटला ती खरोखरच कौतुकास्पद गोष्ट आहे. काल मी ज्या दिवशी त्यांचं टीव्हीवर बातमी बघितली आणि काल पण फोन केला, अरे प्रदीप कसं काय, कधी येणार आहे? तर त्यांनी मला सांगितलं का मी भाऊ 2, 2:30, 3 वाजता येईल. तो म्हणून काय काम आहे? म्हणलो अरे काय नाही, का तर एक छोट्याशा आमच्या ग्रामपंचायत मनेगाव ग्रामस्थांच्या वतीने एक तो छोटासा सत्कार करा. तुम्ही अजिबात नाही, सत्कार बित्कार मला काही घ्यायचा नाही. अरे म्हणलो असं नाही, हे भाग्य तुझ्या नशिबात आहे म्हणलो. आणि मदनचा पण मला मेसेज वाचला, कदाचित त्या गावातून आपलं एक भाग्य आहे का आपण त्या ठिकाणाहून जाऊन या ठिकाणी त्यांनी त्या पादुका घेऊन गेलं आहे. आणि मला काल सांगितलं का म्हणून मी काही नाही पण मी सर्वांसाठी गावासाठी प्रसाद आणला आहे. तर निश्चित कुठंतरी अभिमानाची गोष्ट आहे. 11 कोटी जनतेच्या महाराष्ट्राच्या याच्यामधून त्यांना हे भाग्य त्यांना मिळालं, याचा निश्चित या मनेगावकरांना अभिमान आहे. आणि यासाठी त्यांचा एक आमचा ग्रामपंचायत, त्याप्रमाणे मनेगाव ग्रामस्थ तसेच वारकरी संप्रदायाच्या वतीने त्यांचा आज या ठिकाणी यथोचित त्यांचा सत्कार, त्यांचा मान आणि सन्मान त्यांना देण्यात येत आहे. धन्यवाद.